नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच सोपी, खूपच टेस्टी, एकदम झटपटीत तयार होणारी घरगुती साहित्य वापरून तयार करूया केसरी. हा सुद्धा एक शिऱ्याचा प्रकार आहे. खूपच सोपी आणि खूपच चविष्ट रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही प्रसादासाठी सुद्धा तयार करू शकता. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. गरमागरम केसरी बनवण्यासाठी इथे आपण एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतला आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहे. ड्रायफ्रूट चांगले गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी बारीक रवा घेतला आहे. दोन ते तीन मिनिटे रवा चांगला तुपात भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटासाठी रवा चांगला खमंग भाजून घेतला आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी रवा घेतला आहे त्याच वाटीने दोन वाटी भरून पाणी घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवून रवा चांगला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर इथे आपण केसरी रंग घेतला आहे, म्हणजे ऑरेंज फूड कलर घेतला आहे. साधारणतः दोन ते तीन ड्रॉप फूड कलर यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये एक वाटी साखर टाकायची आहे. ज्या वाटीने मी बाकीचे साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी साखर टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. साखर रव्यामध्ये चांगली मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकायची आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवायचा आणि यावर दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी आणि खूपच टेस्टी. फक्त दहा मिनिटांमध्ये तयार करा गरमागरम केसरी. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.